यहोवा देवाने ख्रिस्ताला अतिश्रेष्ठ पद देऊन त्याला प्रमुख याजक केले आहे. इब्री लोकांस पत्र अध्याय दोन ओवी पाच ते अठरा. कारण पुढे होणाऱ्या ज्या जगाविषयी आम्ही बोलत आहोत ते त्याने देवदूताच्या अधीन ठेवले नाही. तर मनुष्य काय आहे की तू त्याची आठवण ठेवतोस, किंवा मनुष्याचा मुलगा काय आहे की तू त्याची भेट घेतोस? तू त्याला देवदूतापेक्षा जरासे कमी केले आहे, तू त्याच्यावर गौरवाचा व सन्मानाचा मुकुट घातला आहे. आणि यहोवा देवाने आपल्या हाताच्या कामावर मनुष्याला नेमून ठेवले आहे. ज्या वेळेला आदामाला यहोवा देवाने मातीमधून निर्माण केले, जे त्याने जगामध्ये निर्माण केले होते त्यावरती माणसाला अधिकार दिला आहे व यहोवा देवाने त्याने निर्माण केलेल्या सर्व पशुपक्षी, प्राणी आणि सैतानाला त्याच्या पायाखाली व त्याच्या अधीन ठेवले आहे. जगात निर्माण केलेली कुठचीही वस्तू मनुष्याच्या अधीन ठेवली नाही असे काही नाही यहोवा देवाने राहू दिले नाही. परंतु जो येशू यहोवा देवाच्या कृपेने सर्वांच्याकरिता मरणाचा अनुभव घ्यावा म्हणून त्याला यहोवा देवाने यहोवा देवाने देवदूतापेक्षा जरासे कमी केले होते, त्या येशूला यहोवा देवाने त्याच्या आज्ञा व नियम पाळून मरण सोसल्यामुळे व सर्व मानवजातीला पापापासून मुक्ती दिल्यामुळे यहोवा देवाने त्याला गौरव व सन्मान याचा मुकुट घातला असा आहे. कारण ज्याच्यासाठी यहोवा देवाने पृथ्वीवरील व आकाशांतील सर्व वस्तू निर्माण केल्या त्या त्याच्या पुष्कळ मुलांना गौरवात आणण्यासाठी जो तारणाचा करता मुक्तिदाता येशू ख्रिस्त याने दुःख सोसल्यामुळे परिपूर्ण केले. कारण माणसाला पवित्र करणारा व पवित्र केलेले हे सर्व एकच यहोवा देवापासून आहेत. त्यामुळे येशू ख्रिस्त स्वतः मनुष्याला व मनुष्यपुत्रांना भाऊ म्हणायला लाजत नाही. येशू ख्रिस्त म्हणतो, मी आपल्या भावाजवळ यहोवा हे तुझे नाव सांगेन व मंडळीमध्ये तुझी स्तुती आराधना गाईन. येशू ख्रिस्त म्हणतो, मी पुन्हा यहोवा देवावर भरोसा ठेवीत जाईन. पुन्हा यहोवा देवाने जी मानवजातीची मुले शिष्य म्हणून दिली आहेत ती मुले रक्त माणसाची होती, म्हणून येशू ख्रिस्ताला सुद्धा रक्त माणसासारखा भागीदार केला, यासाठी की येशू ख्रिस्ताने आपल्या मरणाने मरणाचा अधिकारी म्हणजे सैतान याला नष्ट करावे. कारण जे मरणाच्या भयाने सर्व आयुष्यभर दासपणाच्या सैतानाच्या अधीन झालेले होते त्या सर्वांना मोकळे करावे. कारण येशू ख्रिस्त देवदूतांचे सहाय्य करीत नाही तर अब्राहमाच्या संतानाचे सहाय्य करतो. म्हणून येशू ख्रिस्ताला सर्व मानवजातीच्या भावाप्रमाणे रक्तमासाचे होणे हे अवश्य होते की सर्व लोकांच्या पापाबद्दल प्रायश्चित करण्याकरता त्याने यहोवा देवाच्या संबंधीच्या गोष्टीविषयी दयाळू व विश्वासू प्रमुख याजक व्हावे की त्यामुळे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने केलेली प्रार्थना यहोवा देवाने ऐकावी म्हणून त्याला प्रमुख युगानुयुगाचा याजक केले. कारण याजक म्हणून त्याच्या मध्यस्थीने केलेली प्रार्थना यहोवा देव ऐकतो. येशूची परीक्षा होत असताना त्याने स्वतः दुःख भोगले व यहोवा देवाच्या आज्ञा पाळल्या, म्हणून जगामध्ये सैतानाकडून ज्याची परीक्षा होत आहे अशांना यहोवा देवाने त्यांना सहाय्य करण्यासाठी येशू ख्रिस्ताला सैतानावरती अधिकार देऊन समर्थ बनवले आहे. आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली गाराणी याजक येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे आपल्या सर्व विनंत्या यहोवा देव मान्य करील. Hallelujah, amen. Praise God, hallelujah. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God.